मतदानाच्या वेळी सुद्धा पत्रव्यवहार करायचा का? मग त्यांनी पण मतदानाच्या वेळी आम्हाला पत्रव्यवहार करावा, मगच आम्ही मतं करू. कारण
लोकांना रस्त्यावर जायला जागा ठेवा.
लवकर.
हप्ते देतात, पोलीसवाल्यांना हप्ते जातात ते. मी काय बोलतो?
गोरेगाव पूर्वच्या नागरी निवारा परिसरातील रहिवाशांनी स्थानीय आमदार व बी एम सीवर लावले गंभीर आरोप. मतदान मागायच्या वेळेस आमच्या समस्या फक्त ऐकतात, मतदान घेतल्यावर आम्ही व आमची समस्या यांना दिसत नसल्याचे आरोपही स्थानिकांकडून लावण्यात आले. नागरी निवारा परिषद विभाग क्रमांक आठ लगत असलेल्या नाल्याची साफसफाई होत नसल्याने परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून संतप्त रहिवाशांनी बी एम सी कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाई करत नसल्याचे आरोपही लावले. या तर पाहू मुंबई न्यूजची ही खास रिपोर्ट.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
मुंबई न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत अली इनामदार. आज आपण गोरेगाव पूर्वच्या एन एन पी या जागेवर उपस्थित आहोत आणि इथे जे रहिवासी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे, या रहिवाशांना होणारे अनेक प्रकारचे त्रास, जसे की इथे ग- गटर आहे, नाला मोठा, त्याच्यात सगळा कचरा भरलेला आहे. इथे अ, अनधिकृत पार्किंग किंवा जी जागा रखडलेली रस्त्यावर जी कब्जा केलेली जागा आहे, यांनी स्थानीय आमदारांना किंवा बीएमसी ला असं सांगून पण झाले, पण इथे अद्याप यांच्यावर काही कारवाई होत नाही. म्हणून आपण यांच्याशी बोलूया, यांचा काय आरोप आहे बीएमसी किंवा स्थानिक आमदार यांच्यावर, तर आपण यांच्याशी जाणून घेऊया काय यांचं म्हणणं आहे. तर काय ना आपलं?
अं, मी अरुण आव्हाड.
काय म्हणाल?
अ, आमच्या इथे अ, जो मुलांताईंचा एवढा मोठा प्रोजेक्ट नागरी निवारा परिषद हा प्लॉट नंबर आठच्या लगत एक तर कचऱ्याची टाकी ज्या आयवा मशीन यांनी सगळ्यांनी इथे आणून ठेवलेलं आहे, त्या आयवा मशीनमध्ये तर आमचा तर कचरा येत नाही, तो बाहेरचाच सगळा कचरा येतो. दुसरं गोष्ट म्हणजे मच्छी मार्केट, एवढं मोठ्या प्रमाणात इथे मच्छी मार्केट ठेवलेलं आहे. त्या मच्छीमुळे एवढा वास येतो, आमच्या स्थानिकांना एवढा वास येतो की म्हणजे त्याची घरात राहूशी असं वाटत नाहीये, कचऱ्याचा वास येतोच येतो. त्यानंतर जेव्हा हा रोड बनत होता तर रोड बनते वेळी जी टॉयलेटची जी मोठी लाईन आहे ती सतत इथं कंटिन्यू त्या नदीमध्ये, नदीच्या पात्रामध्ये वाहते. आम्ही कंटिन्यू स्थानिक नगरसेवकांना जेव्हा जेव्हा भेटत तेव्हा आमदारांना यांना सगळ्यांना सांगून झालंय, पण त्याच्यावरती कोणीही काही केलेलं नाहीये. शिवाय बीएमसीला सगळं सांगून झालंय, ते फक्त म्हणतात की पत्रव्यवहार करा, पत्रव्यवहार करा, पत्रव्यवहार करा. मग मत आम्ही तर सांगितलंच आहे, पण त्यांना दिसत नाही का? स्थानिक आमदार येतात शंभर टक्के त्यांच्याकडे सुद्धा कंप्लेंट गेले असतील, मग त्याच्यात होत का नाही? मतदानाच्या वेळी सुद्धा पत्रव्यवहार करायचा का? मग त्यांनी पण मतदानाच्या वेळी आम्हाला पत्रव्यवहार करावा, मगच आम्ही मतं करू. कारण की आमच्याकडे कोणीही बघायला अं, याच्यात येत नाही ना, बीएमसी येते ना स्थानिक नगरसेवक येतात ना स्थानिक नेते मंडळी येते, कोणीच येत नाही. आमच्या एवढ्या तक्रारी आहेत, भरपूर वेळा आमच्या आम्हीच किंवा आमच्या महासंघाने दिल्या असतील, आमच्या फेडरेशनने सुद्धा दिल्या असतील, नक्कीच दिल्या असतील, पण त्याच्यावरती अजूनपर्यंत काहीही झालेलं नाही.
पब्लिक इथे जुनी साईडनं जे धंद्यावाले, तुमची फुटपाथ तीन ते चार फूट फुटपाथ, त्यानंतर त्यांची गाडी पाच सहा फुटाची, त्यानंतर त्यांचा धंदा सहा ते सात फूट, मग तो रोड उरला किती? आणि हे रोडच्या दोन्ही बाजूने एखादी जर बस, बेस्टची बस गेली ना, छोटी गाडी इकडनं पार होऊ शकत नाही. आणि आपण त्यांना म्हटलं ना बाबा तुमच्या इकडनं हलवा, हे करा, तर ते आपल्यावर दादागिरी करतात. आणि मग ते कोण असेल त्यांना लोकल लोकांना फोन करतात आणि मग ते फोन करून मग तिथे येऊन इथे हे दादागिरी करतात. मग याच्यात कोण कोण मिळालेलं, काय काय मिळालेलं हे आम्हाला माहित नाही. पण आमची सगळ्यांकडे एकच रिक्वेस्ट आहे की बाबा इकडनं हे हटवण्यात यावं.
म्हणजे असं म्हणणं आहे तुमचं की बीएमसी वाले पण समजा तुम्ही बोलले तर त्यांना फक्त पत्रव्यवहारच पाहिजे किंवा स्थानीय नेते जे आहेत त्यांना पण पत्रव्यवहारच पाहिजे.
हम्म. हो.
मग तुम्ही अ, काय प्रशासनास काय तुम्हाला अ, दखल घ्यावी अशी वाटते की बाबा या पत्रव्यवहारापेक्षा तोंडानं बोललेलं का बरं नाही?
बघा, प्रशासन म्हणजे आज इथे प्रत्येक जे काय अधिकारी असतील, नगरसेवक असतील किंवा खासदार असतील, हे त्यांना डोळ्याने दिसत नाही का? काय हे सामान्य माणसानेच त्यांना सांगितलं पाहिजे का, की त्यांनीच त्यांना कंप्लेंट केली पाहिजे का? रस्त्याने ते येत जात नाही का? रस्त्याने येत जातात ना. आता नगरसेवक ठीक आहे, आता पाच वर्ष झाले नगरसेवक नाही, पण ते सुद्धा पास्ट मध्ये होतेच ना, मग त्यांना ते दिसलं नाही का? आम्ही तर सांगितलंच आहे, पण त्यांना दिसत नाही का? स्थानिक आमदार येतात शंभर टक्के, त्यांच्याकडे सुद्धा कंप्लेंट गेले असतील, मग त्याच्यात होत का नाही? राहिली गोष्ट बीएमसी, बीएमसी सगळे अधिकारी इथं असतात, सगळे येतात जातात बघतात, मग हे लोक करत का नाही? बीएमसीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, ते म्हणतात पत्रव्यवहार करा, पत्रव्यवहार करा. अरे मग तुम्ही कशाला इथं बसले पत्रव्यवहार करायचा तर? मग आमच्या कंप्लेंट आम्ही सांगायचं कोणाला? पत्रव्यवहारानेच तुम्ही कंप्लेंट आमच्या ऐकणार का?
म्हणजे तुमचा असं आरोप आहे बीएमसी वर की इथे जी गाडी लागलेली कचरा डम्पिंगची, पण तिथे ती रस्त्यावर लागली, त्याच्यापेक्षा घाण वास येतो आणि तुमच्या बिल्डिंग मध्ये अ, जातो सर्रासपणे.
हम्म. हो, खूप खूप त्याचा इतका घाण वास येतो आतमध्ये, भरपूर वास येतो, कचऱ्याचा वास येतो, टॉयलेटचा वास येतो, मच्छीवाल्यांचा वास येतो. आता मच्छीवाले जाणार, ते साफसफाई करणार, ती घाणीमध्ये ते सगळं गटरमध्ये या नाल्यामध्ये सगळं नाल्यामध्ये टाकणार, नाही तर मग पन्नास शंभर रुपये देऊन या, याच्या, याच्यामध्ये टाकणार.
अच्छा, त्या नाल्यामध्ये टाकणार.
हे सगळं साठवलं यांचं.
बघू शकता इकडे आपण, इकडे बघा ही बीएमसी ची क्लीनअपची गाडी लागलेली आहे. अरे खड तिथं बघा, आणि इथे जो कचरा खाली पडलेला हा कधी साफ होत नाही आणि इथे कुठलाही प्रकारचा ऍसिड पावडर टाकलं जात नाही असं स्थानिकांचा आरोप आहे. आणि इथे जो कचरा आहे हा पण टायमात उचलला जात नाही असं आरोप जे स्थानिक लोक आहेत ते आरोप करतायत बीएमसी वर. आणि बघू शकता इथे जे मागे तो नाला दिसत असेल आपल्याला, त्या नाल्यामध्ये हे बाकीचे जे कचरा आहेत तो कचरा सगळं नाल्यामध्ये टाकला जाण्याचा आरोप इथे लावतायत. बघू शकता आपण इथे बीएमसी काम का करत नाही, सगळ्यात मोठा प्रश्न हा उपस्थित होतोय. स्थानिक नागरिकांना जे मुंबईकर आहेत त्यांना बीएमसी का काम करत नाहीये असा आरोप लावतायत. बघू शकता इथे मागे जो कचरा डम्पिंग आहे तिथं बीएमसी साफसफाई का करत नाही, सगळ्यात मोठी गोष्ट. बीएमसीच्या अधिकाऱ्यांना पत्रव्यवहारच का पाहिजे आणि पत्रव्यवहारच का, असं जर कोणाला तोंडानं सांगितलं तर तुमच्या कारवाईनुसार तुम्ही तोंडाचं ऐकू शकतात, पण तुम्हाला जर कंप्लेंट करायची तरच पत्रव्यवहार का, असा स्थानिकांचा आरोप आहे. बघूया या बातमीनंतर जर बीएमसी वार्डचे जे अधिकारी आहेत त्यांना किती जाग येते, झोपलेले डोळे त्यांचे बंद आहेत ते सध्या कधी उघडत आहेत या बातमीनंतर बघू. अशा अपडेटसाठी बघत राहा मुंबई न्यूज सोबत. अलीम इनामदार, गोरेगाव.
माझं नाव विजय गावडे.
या सतत पाठपुरावा करून सुद्धा याच्या आधी दोन हजार एकोणीसला कोरोना झाला. कोरोनामध्ये हे जे फेरीवाले इथे वाढत गेले ते त्यांनी ठाण मानूनच बसलेले आहेत. हे कुठलेही आमचे रहिवासी नाही आहेत, हे सगळे बाहेरचे आहेत. बाहेरून येऊन त्यांनी इथे सगळं केलेलं आहे. हा धंदा असा अवास्तव तीन फुटाचा फुट फुटपाथ आहे दोन्ही साईडला, मग तो फुटपाथ त्याच्या पुढे त्यांची वाहनं आणि वाहनांच्या पुढे बसायला जाते, स्वतः बसतात. त्याच्यामुळे बघा इथे आजूबाजूला परिसर बघा, संपूर्ण कचरा तिथल्या तिथे पडलेला असतो. ते लोक स्वतःच्या गाड्या आणून आता मच्छीचा मार्केट धंदा केलाय त्यांनी इथे. बाबा असं धंदा करून सतत ते ह्या लोकांना आता इथे बाजूला बघा बीएमसीचं ऑफिस झालेलं आहे, पण ते अजून चालू न झाल्यामुळे आणि याच्यावरती कोणतीही कारवाई होत नाहीये अजून यांच्यावरती. ही कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी ही सर्व लोकांची याची हे केलेलं आहे आम्ही की बाबा सगळ्यांनी ते सगळं पुढाकार घेऊन तो बंद करावा म्हणून याचं हे नियोजन आज केलेलं होतं. ते नियोजन आपण सर्व जर ह्या माध्यमातून बघत असाल तर याच्यावरती तुम्ही लवकरात लवकर कारवाई करावी, लवकरात लवकर.
हप्ते देतात, हप्ते देतात, पोलीसवाल्यांना हप्ते जातात ते. मी काय.